आता घरात येत आहे अशी एक व्यक्ती ज्यांच्या विधानांनी नेहमीच खळबळ उडते.
वर्षा ताई बी म्हणणार नाही मी, तरुणपणातली ड्रीम गर्ल ही होती. निकी, यू आर युनिक. तुझ्याशिवाय आम्ही बिग बॉस कल्पना नाही करू शकत. सूरज, तुला गेम समजायला जेवढा वेळ लागला त्याच्यापेक्षा जास्त वेळ आम्हा प्रेक्षकांना तुला समजायला लागला. पण माझी खात्री आहे की तू ज्या प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे, सच्चापणे वागतोय त्याच्यावर आम्ही लुब्ध आहोत. आमचं प्रेम जडलंय तुझ्यावर. आणि दुसरी गोष्ट मला तुला सांगायची आहे की जसं दादा कोंडके ज्यावेळेला विच्छा माझी पुराकारातून सुरुवातीला आले त्यावेळेला त्यांचा तो एकूण जे हे होता अवतार, तर त्याच्याबद्दल लोक फारसे आशावादी किंवा हे नव्हते. पण त्याच दादा कोंडकेंनी आपलं वर्चस्व किती सिल्व्हर जुबिली सिनेमे देऊन सिद्ध केलं. मला तुझ्यामध्ये सूरज उद्याचा दादा कोंडके दिसतोय. मी जर पिक्चर काढला तर त्यात माझा हिरो तू असशील आणि हिरोईन तुझ्या चॉईसनी मला घ्यावी लागेल. पण एक सांगतो तुला की प्रेमाला लायक आहेस तू, खरंच प्रेमाला लायक आहे. I love you, खरंच. Go ahead.
जय शिवराय मित्रांनो, आपण पाहत आहात चटकदार न्यूज. मित्रांनो, मागील आठवड्यापासून रितेश देशमुख भाऊच्या धक्क्यावर गैरहजर आहेत, कारण कामानिमित्त रितेश देशमुख परदेशात आहेत. त्यामुळे हा आठवडा देखील भाऊचा धक्का रितेशशिवाय रंगला आहे. पण या भाऊच्या धक्क्यावर खास पाहुणे उपस्थित राहिले. आधीच्या पर्वातील गाजलेल्या सदस्यांची खास पाहुणे म्हणून बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली आहे. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वातील अभिजित बिचुकले, पर पहिल्या पर्वातील पत्रकार अनिल थत्ते आणि चौथ्या पर्वात गाजलेली राखी सावंत हे खास पाहुणे उपस्थित राहिले. यावेळी या तिघांनी घरातील सदस्यांचं कौतुक करत आपलं परखड मत व्यक्त केले. या दरम्यान अनिल थत्तेनी यांनी घरात येताच सूरज चव्हाण भरभरून कौतुक केले. उद्याचे दादा कोंडके अशी उपमा त्यांनी सूरजला दिली. कलर्स मराठीने सोशल मीडियावर शेअर केलेल्या प्रोमोमध्ये अनिल थत्ते सूरजचं कौतुक करताना दिसत आहेत. सूरज ते सूरजला म्हणतात, सूरज तुला गेम सम सूरज तुला गेम समजायला जेवढा वेळ लागला त्यापेक्षा जास्त वेळ आम्हा प्रेक्षकांना तुला समजायला लागला. पण माझी खात्री आहे, तू ज्या प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे वागतोय त्यावर आम्ही लुब्ध आहोत. तुझ्यावर आमचं प्रेम जडलंय. पुढे अनिल थत्ते म्हणले की दुसरी गोष्ट मला तुला सांगायची आहे. जसा दादा कोंडके विच्छ माझी पुरी क करातून आले त्यावेळी त्यांना एकूण जो काही अवतार होता त्याबद्दल लोक फारसे आशावादी नव्हते. पण त्यांना दादा कोंडके यांनी आपलं वर्चस्व सिल्वर जुबली चित्रपट देऊन सिद्ध केलं. सूरज, तुला मला तुझ्यामध्ये उद्याचे दादा कोंडके दिसत आहेत. मी जर चित्रपट काढला तर त्यात माझा हिरो तू असशील आणि हिरोईन तुझ्या आवडीने मला घ्यावी लागेल. एक सांगतो तुला, तू प्रेमालायक आहेस. I love you. खरंच भोळा भोळा आहेस तू.
यावेळी अनिल थत्तेंनी गालावरची किस घेतली. या दरम्यान अनिल थत्तेंनी सूरजचे केलेले कौतुक पाहून नेटकऱ्यांनी या प्रोमोवर खूप साऱ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. सूरज मराठी सुपरस्टार झाला पाहिजे, तूच बिग बॉस जिंकणार भाई, अख्ख्या महाराष्ट्राचे मन जिंकलं वाघाने, एक सामान्य माणसात इच्छाशक्ती असेल तर काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे सूरज, अशा अनेक प्रतिक्रिया नेटकऱ्यांच्या उमटल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.